काय बया, आज चार दिवस झालो गावावर आलो नाही तर ह्या लोकांचे लग्न. काय हो, आपल्याला गावाला जायचंय परत लग्नाला, का तयारी बियारी करायची का नाही, का नुसतं बसूनच राहायचं, खायचं बसायचं आणि खायचं बसायचं, ध्यान नाही कसलंच.
हो हो. अगं जायचं आहे गावाला, पण आता काय मला बी सुचना झालंय. कधी जायचं आहे नक्की? कधीचे लग्न आहे ते?
काय बया, आता सगळं ध्यान आपणच ठेवायचं, सगळी कामं आपणच करायची. तुमच्या लक्षात नाहीये का? आता काल फोन आला नाही माहिती, फोन नाही आला की काल बाब्याचं लगीन ठरलंय म्हणून. परत जावाय, पर- परत खर्च पाणी कपडा लत्ता, की डोसक्याला ताप आहे नुसतं. त्या त्यांचं काय जात आहे? आला फोन की निघा गावाला, आला फोन की हिकंड बॅगा फिरवा तकडं तकंड बॅगा फिरवा इकडं. जरा बघा जरा सगळं ते काय कपडे इपडे बघा जरा, चांगले वगैरे आहेत का नाही. बघितले धुवून बिन ठेवलेले आहे ते मी. जरा कपडे काढा जरा कपाटात, जरा नीट जरा ध्यान द्या जरा, बघा काय काय घ्यायचंय काय नाही घ्यायचंय ते. तेवढंच राहिले आता. कपडे काढा आणि कपडे ठेवा, कपडे काढा आणि कपडे ठेवा, आणि नुसतं मिरवा लग्नाला.
<laughs> अगं लग्नाला जायचं म्हणजे जरा थोडस कंची कपडे घालू ग? सूट कंचा घालू? सूट जरा वाईट, जरा थोडा जरा गोड दिसलं पाहिजे जरा चार माणसात जरा गोड दिसलं म्हणजे पाहिजे कसं. आता काय पैसे जातात ती जातात, आता जायचं तर हायच गावाला ठरलंय. आता काय मग आता जावं तर लागणारच. आता काय नाही म्हणून बी जमायचं नाही. घरातलं लगीन म्हणलं की बाजूला भावकीतलं म्हणलं की जरा थोडंसं आहेच की डोक्याला तापच आहे. पण आता <laughs> पण तुला काय वाटतंय, कंचा घालू यंदा? जरा थोडासा पाहिजे, जरा चमचमीत, जरा चणचणीत जरा दिसलं पाहिजे मी जरा.
बघ आता दर पंधरा दिवसाला गावाला हाया आणि म्हणतो हंदाने हंदा म्हणजे काय वर्ष झाला का तुम्हाला? सारखा उठसूट फोन आला की गावाला पळतोय की. आणि काय कपडे घालायचे ते चांगला दिसाय चमचमीत म्हणा. ते हाय ते कपडात धुवून ठेवले ते बघा, काय ते सदर बिदरन काय कोट बीट का काय हाय ते बघा, काढा आणि जरा ड्राय क्लीन वगैरे इस्त्री बिस्त्री कराय द्या जरा. सगळं मीच बघायचं, परत मला बोलायचं नाही माझं ही राहिलं आणि ती राहिलं. बोललात तर बघाच मग. तुमचं तुम्ही काढा सगळे कपडे, ते काढून ठेवा बाजूला, काय असेल ते गड्या बिड्या करून मग मी बॅगेत भरते. डोसक्याला ताप.
<laughs> माझं मीच काढू म्हणती. बरं मी काढतो, काय प्रॉब्लेम नाही. अं, बरं ते अं, शिवून मग कपडा ठेवली ते का कुठं नक्की? सगळे कपडे आपले पॅन्ट शर्ट वगैरे हे ते बाकीचे आहेत ते बी कपडे सगळे. आणि अं, मी काय म्हणत होतो, अं, तुझे बी कपडे आणले असते माझ्या कपड्यासंग इस्त्री करून जरा, तर ते तुझी पण कपडे मला दिलेस तर बरं झालं असतं. म्हणजे आपलं एकदमच सगळं घेऊन येईल परत. आणि माझी आणली म्हणजे परत तुझी आणायचं जायचं परत आणि ही राहिलं आणि ती राहिलं, परत दहा बाऱ्या मागं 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 सारखं परत त्या इस्त्रीवाल्याकडे जायचं. तुझी पण असतील तर त्याच्याबरोबरच दे ग मी म्हणतोय.
काय बोलला तुम्ही? काय बाया तुमचं बोलणं?
有人。
तुम्हाला बोलले मी तुमचं सा सदर बिद्र कोट इस्त्री करून आलं, तुम्ही मला मला बी म्हणताय मी ते साड्या घालून जा म्हणून. त्या जुन्या पुराण्या साड्या घालून गावाला जाऊ का? काय राहिलं मग माझं? आ- आपण जात नसतो. नव्या कोऱ्या साड्या घेणार मी आधी सांगून ठेवते, काय तरी आपली रेप्युटेशन आहे की नाही. उगाच काय तर बोलत बसायचं उगाच. नव्या कोऱ्या साड्या घेणार आहे मी आधी सांगून ठेवते, पाच सहा साड्या घेणार आहे एकच सगळ्या एकदम कार्यक्रमाला धरून. बोलणं लय.
हे हे प्रभु, हे प्रभु.
अरे काय तुझं काय डोकं बिकं फिरलंय का काय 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 तुला समजत नाही? आता काल परवा दिवशी सोम्याच्या लग्नाला जाऊन आलोय आपण. त्या सोम्याच्या लग्नातल्या अजून साड्या नव्याच आहेत त्या सगळ्या. मागं पण प्रत्येक आठवड्याला पंधरा दिवसाला लग- कोणाचं लगीन ठरलं की प्रत्येक लग्नाला तुला जर साड्याच घ्यायच्या नवीन नवीन जर तुझं जर हे असं असेल तर असं थोडी चालतं तेव्हा. हा याला डोक्याला ताप लागा. मला म्हणते कुशाल तू जुन्या इस्त्री करून आण म्हणून सगळं सामान तुझं. मी जुनी कापडं घेणार. वा, चांगली शाळा आहे तुझी. आणि तू नवीन कापड घेणार, ती बी नवीन नवीन साड्या. आणि मग त्या लग्नाला नाही गेलं तर काय फरक पडतो एवढा?
有人，
हा, याला काय बोलायची खोटी राहिली नाही. कोणाचं काय तर कोणाचं काय. आणि म्हणते आणि अं, म्हणजे अं, लग्नाच्या टायमा टायमाला साड्या बदलायच्या. म्हणजे अगं त्या नवरा नवरीच्या साड्या बदलते ती का आपल्या साड्या आपलीच कापडं बदलायची? म्हणजे आपणच तर जायचं आहे म्हणजे नवरा नवरी बनायला. जगा आगळं तुझा एक कारभार आहे. आणि लगा काय तुला बोलायचं आणि काय म्हणायचं, खोटीच आहे तुझ्या मोर बोलायची. आणि परत लगेचच परत फुगून बसायचं. डोक्याला का तापच आहे या घरात.
राहू दे, एक काम करा, तुमची तुम्हीच जावा गावाला लग्नाला, मी येत नाही, तुम्हीच जावा.
हा म्हणजे मला तर भावकीतल्यानी सगळ्यांनी नावं ठेवली पाहिजे असा तुझा विचार आहे ग. मला तरी दिसतंय ती. जुन्या पाण्या साड्या घातल्या तर काय फरक पडणार आहे ग? हा भावकीतलं लगीन आहे, गावातलं लगीन आहे का आपलं स्वतःचं लगीन आहे बी तर?
शेवटचं सांगते बघा तुम्हाला, नवीन साड्या मला पाहिजे त्या आणि एखादा दागिना पण पाहिजे. घेतला तरच मी येणार लग्नाला, नाहीतर मी येणार नाही. तुम्हीच जावा, तुम्हाला जमत असेल तर, मला बोलायचं नाही.
有人。
राहू दे राहू दे, तू काय येऊ नको. बघ तू माझ्या ज्यानं कसं जुळतंय तसं. तर तर गावाला गेल्यावर सांगतो सगळ्यांनी लय आजारी पडल्या, उठाय तर चालाय तिला इनान झालंय म्हणून. डोक्याला ताप आला का साड्यावर आता दागिन्यावर आली. एक काम करू ना, दर आठवड्या पंधरा दिवसाला कोणाचं लगीन तयार झालं ना का आपलं इथनं लाख दोन लाख रुपये आपल्याला गोळा करूनच जात जाऊ आपण. आणि आपलंच लगीन तर थाटामाटात करत जाऊ प्रत्येकाच्या लग्नात.
बस आता एकदम शेवट, एकदम लास्ट सांगते मी, मला यायचंच नाही. तुमचे तुम्हीच एकटं जावा लग्नाला. एवढं फनगड फुडूस तर काय गरज पडली आहे मला? जावा तुम्हीच, तुमचे तुमचे तुम्ही जावा, मी येत नाही.
बर चल, तुला काय साड्या घ्यायच्या असतील ते घेऊ आपण, चल. आणि काय दागिने घ्यायचे ते बी घे. आयला डोक्याला तापच आहे यार हे घरात. तर तर नाही आली तर तर भावकी सगळी शान घालील तोंडात, नाही तर
वाव.
म्हणेल तुला सांभाळायला जमत नव्हती तर लगीन कशाला केलंस तू?
आता कसं बोललात? असं अगोदर बोलायचं जमत नव्हतं बे. बरं चला चला चला, तुमचे सगळे कपडे आहेत ना त्या ते सगळे मी इस्त्री करून आणते, सगळं चकाचक करून ठेवते बॅग वगैरे. तेवढं सोनाराच्या दुकानात पटकन चला तुम्ही, चला लवकर. आणि लय घाई, लय पॅकिंग करायचे, पाठदिशी चला आणि साड्या बिड्या घ्यायच्या इथे लवकर चला. असं लवकर चढ चढ बोलत जाऊ, डोकं गरम करत जाऊ नका माझं. चला बया, आता काय काय भराभरी करून काय नाही, लय काम आहे हो, सगळं सामान पटापटा भरायचं. लव लवकर भरते मी, अहो उशीर होईल नाही तर आपल्याला दोन दिवस सुद्धा पुरत नाहीत सगळं सामान भरायला. पटकन भरते मी, लवकर जाऊया आपण. चल तयार व्हा लवकर, बसू नका जागेवर, पटकन तयारी करा.